मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, चांगले व्यक्ती बनणं हे खूप आवश्यक आहे आणि चांगले व्यक्ती आपण जर बनलो तर नक्कीच आपले जीवनामध्ये खूप चांगले होते. पण काही काही व्यक्ती चांगले तर बनतात, परंतु चांगले बनण्याचा दिखावासुद्धा करत असतात. काही काही व्यक्ती या चांगल्या असतात, पण आपण चांगले आहोत हे सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यामध्ये आपला जास्तीत जास्त वेळ देत असतात. मग आपण कसे चांगले आहोत तर यासाठी आपले कपडे किंवा इतर गोष्टी यावर सुद्धा वेळ त्यांचा जात असतो. मित्रांनो, आपण चांगले कार्य करत राहणे आणि त्यासाठी वेळ देणे आणि त्यावरून लक्षात येणे की हा व्यक्ती चांगला आहे, तर हे खरंच उत्तम कार्य आहे. पण चांगले भासवण्याचा आपण जेव्हाही प्रयत्न करतो तर नक्कीच त्यात आपला वेळ वाया जात असतो. म्हणून आपण एक गोष्ट करणे खूप महत्त्वाचे आहे की कधीही आपण चांगले दाखवण्याचा प्रयत्न करू नये, कारण आपल्या कार्यातून चांगलेपणा आपला आपोआपच दिसून पडतो. मित्रांनो, कितीही आपण चांगलं दाखवण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच इतर व्यक्ती या आपल्याला चांगल्या म्हणणारच असे मात्र होणार नाही. आपण खूप मनपूर्वक निस्वार्थपणे जेव्हाही कुठलेही काम करतो तर काही ना काही व्यक्ती त्यातही आपल्या चुका या नक्की शोधत असतात. म्हणून चांगले करण्यावर आपण भर द्यावा, न की चांगले दाखवण्यावर. जेव्हा आपण मूळतः चांगले करू तर नक्कीच इतरांना ते दाखवण्याचा किंवा दाखवण्याची गरजसुद्धा भासणार नाही. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.